ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र इकडे प्रतिमा आणि तिकडे सायली दोघींचं जीवन धोक्यात आहे. पण नियती या दोघींचं जीवन वाचवत असा एक को इन्सिडन्स घडवून आणणार आहे की ज्याच्यामुळे आता मात्र प्रतिमाची वाचा आणि सायलीची स्मृती या सगळ्यांचा मेळ बसणार आहे. इकडे आता सायली ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते त्यावेळेला अर्जुन, कल्पना आणि प्रताप हे तिघही जण आता हॉस्पिटलमध्ये कंटिन्यू असतात. तोपर्यंत प्रिया मात्र येऊन जाऊन असते, कारण तिला प्रतिमाला मारण्याची अपडेट द्यायची असते. आणि त्याच वेळेला इकडे आता सायलीच्या तब्येतीमध्ये सुधार नसते. सायलीला इंटरनल ब्लिडिंग झालेली असते. त्यावरती मग मात्र इकडे प्रताप अर्जुनला समजावतो आणि तो म्हणतो, हे बघ, सायलीने खूप मनोभावे या सगळ्यामध्ये दहीहंडीचं म्हणजे गोपाल काळ्याचं पूजन केलं होतं आणि तिची मनापासून इच्छा होती की या सगळ्यामध्ये तिने ना ही दहीहंडी फोडावी. तर मला असं वाटतंय की तू तू एक काम करू शकतोस, सायलीने बरं होण्यासाठी तू मात्र घरी जा, घरी जाऊन तू या सगळ्यामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम कर. यावरती अर्जुन म्हणतो, नाही डॅडा, माझं खरंच मन होणार नाही. यावरती प्रताप म्हणतो, मला माहिती आहे रे तुझं मन कसं होईल, पण आपल्या सायलीला बरं करायचं असेल तर हा एकच उपाय मला दिसतो, कारण तिची मनापासून इच्छा होती की दहीहंडी तिने फोडावी. जर तू दहीहंडी फोडलीस तर कदाचित देवाची कृपा तिच्यावरती होईल आणि आपल्या परंपरेमध्ये खंडसुद्धा नाही पडणार. आता जीवाभावावरती इकडे आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, एकदा सायलीची न्यूज कळू दे, त्यानंतर मी निघतो. आता मात्र प्रताप कल्पनाला म्हणतो, कल्पना, या सगळ्यामध्ये आपण ना आपलं परंपरा नको मोडून देऊया. सायलीची इच्छा होती की नाही की दहीहंडी तिने फोडायची, तर मला असं वाटतंय मी अर्जुनला घरी पाठवतो, आपण वाटल्यास इकडे थांबूया आणि सायलीची काळजी करूया, पण अर्जुनने घरी जाऊन दहीहंडीची तयारी करून फोडली पाहिजे. यावरती कल्पना म्हणते, पण तो तयार आहे का या सगळ्याला? यावरती प्रताप म्हणतो, हो, मी त्याला बोललोय, तो डॉक्टरांशी बोलेल, डॉक्टरांशी बोलून त्यानंतर मग मात्र तो दहीहंडी फोडण्यासाठी घरी जाईल असं तो मला म्हटलाय. डॉक्टरांनी एकदा का सायली आउट ऑफ डेंजर आहे असं सांगितलं की तो घरी जाईल असं म्हटलंय. कल्पना म्हणते, लवकरात लवकर डॉक्टरांनी हे सगळं सांगू दे, त्याशिवाय अर्जुनची अवस्था तर मला बघवतच नाहीये, असं म्हणत कल्पनासुद्धा रडत असते. प्रताप तिला धीर देतो. तोपर्यंत इकडे आता अपडेट घेण्यासाठी इकडे नागराज प्रियाला फोनवरती विचारत असतो, काय करू, इकडे कोण कोण आहे, तिकडे कोण कोण आहे. यावरती प्रियाने नुकतंच ऐकलं असतं दहीहंडीचं. त्यावरती प्रिया सांगते, हे बघा, आपला प्लॅन कॅन्सल करण्याची काहीच गरज नाही आहे. म्हणजे मला असं वाटलं होतं की जर का सायली इकडे ॲडमिट आहे तर दहीहंडीचा प्रोग्राम कॅन्सल करतील, पण तसं काहीच घडणार नाही आहे. मी आत्ताच प्रताप मामाचं बोलणं ऐकले. कदाचित देवाने आपलाच प्लॅन यशस्वी करण्यासाठी प्रताप मामाला ही बुद्धी दिलेली आहे. प्रताप मामा सांगत होता की दहीहंडीचा प्रोग्राम व्हायलाच पाहिजे, त्यामुळे अर्जुनला तो इकडून पाठवतोय. इकडे काही माणसं असतील, म्हणजे कदाचित माझे बाबा पण इकडे येतील आणि आता इकडे असेल प्रताप मामा आणि कल्पना मामी, हे तिघंजणं इकडे असतील आणि त्याच वेळेला अर्जुन घरी जाईल. पण अर्जुन, अश्विन आणि चैतन्य हे तिघंजणं दहीहंडीमध्ये बिझी असतील आणि त्याच वेळेला पूर्णाजी आणि कदाचित प्रतिमा ही एकटीच घरात असेल. विमल असली नसली फरक पडत नाही, तर ही आपल्यासाठी खूप योग्य वेळ आहे. कारण सायली जर घरी असती ना तर तिची सगळीकडे लगबग चालू असते. त्यामुळे झालं ते चांगलंच झालं. एका अर्थाने आपल्या पथ्यावरती हे पडलंय. या दहीहंडीला कल्पनाचा आता मात्र प्रतिमाचा आपण डाव फेल करायचा. असं म्हटल्यावरती इकडे आता नागराज म्हणतो ठीक आहे, पण त्यावेळेला तू मात्र घरी राहा, जेणेकरून प्रतिमाला या घराबाहेर काढण्यामध्ये तू आमची मदत करशील. घरामध्ये घुसून मारण्यापेक्षा प्रतिमा दहीहंडी बघण्याच्या निमित्ताने जर का बाहेर आली तर तिला मारणं सोपं पडेल. प्रिया म्हणते ठीक आहे, मी तिला बाहेर आणण्याचं काम करेन. असं म्हणत प्रिया सुटकेचा निश्वास सोडते. तिला असं वाटत असतं की सायली आपल्यामुळे पडल्यामुळे कदाचित आता आपल्यावरती पुन्हा हे आरोप येईल की प्रतिमाला मारण्यामध्ये डिले होतोय. पण चला, देवाच्याच कृपा आहे की दहीहंडीचा प्रोग्राम साजरा होतोय. मग इकडे अश्विन डॉक्टरांना भेटून बाहेर येतो. अश्विन आल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो काय झालंय अश्विन, तू मला सांग ना, सायली वहिनी बरी आहे का? यावरती अश्विन म्हणतो तसंही अजूनही सायली वहिनीचा धोका टळलेला नाहीये. म्हणजे तुला खरं सांगू का तर सायली वहिनीला इंटरनल इंजुरी आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की आपण ना तिला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवूया. मी एक्सपर्टमधल्या एक्सपर्ट डॉक्टरांना बोलवलंय, पण अजूनही वहिनी आउट ऑफ डेंजर नाही आहे. यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन हतबल होतो. अश्विनसोबत असलेले डॉक्टरसुद्धा सांगतात की तुम्ही देवावरती भरोसा ठेवा. अश्विन म्हणतो हो. त्यावरती प्रताप म्हणतो मी तेच सांगतोय, सायलीची देवावरती खूप श्रद्धा आहे. काल मनोभावे तिने आता गोपाळ काळ्याचा प्रोग्राम केलाय आणि तिची प्रचंड इच्छा होती की दहीहंडी तिने फोडावी. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघंही घरी जा आणि दोघं घरी जा, आता मात्र दहीहंडीची तयारी करा. अर्जुन म्हणतो नाही डॅडा, मला नाही जमणार. यावरती अश्विन म्हणतो तुला जमवायला लागेल, कारण जिथे डॉक्टरांची बुद्धी खुंटते ना तिथे देवाचा चमत्कार होतो. मी आत्तापर्यंत असे अनेक केस पाहिलेले आहेत की ज्याच्यामध्ये आपण म्हणजे डॉक्टरांनी आम्ही होप सोडलेली आहे, पण देवाच्या कृपेने किंवा एखाद्या भक्ताच्या निस्सीम भक्तीने तो व्यक्ती बरा झाला आहे. आता आपल्याकडे दुसरं काही पर्याय नाही आहे, डॉक्टर त्यांचे उपचार करतायतच. मी मोठ्या डॉक्टरांना बोलवले, त्यांना त्यांचे उपचार करू दे, आपण घरी जाऊया. असं म्हणत मग आता अर्जुनला मनवत इकडे आता अश्विन घरी येतो. आता ही खरी दहीहंडी उत्साहाची नसली तरीसुद्धा ही दहीहंडी करण्यासाठी दोघंजण सज्ज होतात. मग अश्विन अर्जुन घरी येतो. तोपर्यंत अर्जुन घरी आल्यावरती तो रविराजांना सांगतो की बाबांचं असं म्हणणं आहे की काहीही झालं तरी सायली बरी होण्यासाठी आपल्याला दहीहंडीचा प्रोग्राम करायलाच पाहिजे, कारण सायलीची मनोभावे तशी इच्छा होती. यावरती रविराज म्हणतात ते ठीक आहे, पण एक काम करा, मी हॉस्पिटलमध्ये जातो, तुम्ही सगळ्यांनी इकडे थांबा, मी हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथली अपडेट्स घेत राहतो. असं म्हणत आता मात्र इकडे रविराज हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघतात.
हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाल्यावरती अर्जुन घरी येत तोपर्यंत प्रतिमा आता सारखी सायली आली का, सायली आली का असं विचारत असते. ती आता पुन्हा पुन्हा रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये येऊन पूर्णाजींना सायली आली का, सायली आली का असं विचारत असताना इकडे आता पूर्णाजी तिला सांगत असते, तू काळजी करू नको, सायली लवकरात लवकर येईल. आपण ना घरामध्ये दहीहंडी इकडे आहे, तू आणि मी घरात थांबू, या लोकांना एक प्रथा म्हणून हे सगळं पूर्ण करू दे असं म्हणत पूर्णाजी आणि प्रतिमा या दोघीजणी घरात असणार असतात. तोपर्यंत आता इकडे प्रिया सांगते, पूर्णाजी तू तुझ्या रूममध्ये आराम कर, मी ना आईकडे बघेन तिला काय हवं नको ते, तसंही मला सुद्धा ही दहीहंडी साजरी करण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाहीये. आणि ती अर्जुनला म्हणते, अर्जुन तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये तू दहीहंडीची तयारी कर आणि मनोभावे सगळं कर, ज्याप्रमाणे प्रताप मामा म्हटलेत ना त्याचप्रमाणे घडेल, सगळं काही पूर्ण होईल. अर्जुनला खरं तर प्रियाचा खूप राग येत असतो, पण आत्ताच्या घडीला त्याच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसतं. इकडे आता प्रिया प्रतिमाकडे येते आणि ती प्रतिमाला सांगते, तुम्हाला सायलीला भेटायचं आहे ना? सायली तर बाहेर आहे, तुम्हाला कोणी सांगितलं नाही का? सायली बाहेर आहे, तुम्ही माझ्यासोबत बाहेर आलात तर तुम्हाला सायली नक्की भेटेल, चला मी तुम्हाला सायलीजवळ नेते असं म्हणत प्रिया आता प्रतिमाला मुद्दाम मॅन्युपुलेट करत तिकडून बाहेर काढते आणि सायलीकडे नेण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे घरामध्ये कोणालाच माहीत नसतं की प्रतिमा बाहेर गेले. त्यावरती प्रतिमा म्हणत असते, पण सायली तिच्या रूममध्ये आलीच नाहीये सकाळपासून. यावरती प्रिया म्हणते, तुम्ही काळजी करू नका, सायली ना ती खालीच आहे, तुम्हाला भेटायचं आहे ना? त्या प्रतिमा म्हणते, हो मला सायलीला भेटायचं आहे. त्यानंतर मग मात्र प्रिया तिला बाहेर घेऊन जाते आणि तिला गोल गोल एका ठिकाणी घुमवत घुमवत सायलीला भेटायचं ना, सायलीला भेटायचं ना असं म्हणत सोडून येते. इकडे घरा बराच वेळ पूर्णाजीला प्रतिमा दिसत नाही म्हणून प्रतिमाला शोधण्यासाठी पूर्णाजी इकडे तिकडे पाहायला लागते. तोपर्यंत अर्जुनला पूर्णाजी म्हणते, अरे प्रतिमा कुठेच नाहीये. अर्जुन म्हणतो काय? मग अर्जुन दहीहंडीच्या इकडे बाहेर येतो. ॲक्च्युली दहीहंडी फोडण्याचा त्याचा विचार नसतो, पण प्रथा म्हणून त्याने दहीहंडीचा प्रोग्राम ठेवलेला असतो. मग आता अर्जुन बाहेर येतो आणि त्यावेळेला प्रतिमाला शोधण्यासाठी तो इकडे तिकडे पाहायला लागतो. पण त्याच वेळी नागराजची माणसं आता प्रतिमाला शोधण्यासाठी येतात. प्रिया फोन करून आपण प्रतिमाला कोणत्या ठिकाणी सोडले हे त्यांना सांगते. मग नागराजची माणसं प्रतिमाला शोधायला जातात. तोपर्यंत अर्जुन सुद्धा प्रतिमाला शोधायला बाहेर पडतो, पण अर्जुनला काहीच दिसत नसतं, कारण सगळीकडे दहीहंडीचा काला असतो. अर्जुन विचार करतो, आत्ता जर का दहीहंडी फोडण्यासाठी मी वरच्या चढावरती चढलो तर आणि तरच मला प्रतिमा आत्या दिसते. मग आता अर्जुन वरच्या थराला पोहोचतो, पाहतो तर काय, प्रतिमावरती काही गुंड हल्ला करत असतात. चिडलेला अर्जुन त्यांच्या दिशेने धावून जातो. प्रतिमा त्यांच्यापासून वाचण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुन तिकडे धावत जातो, त्या गुंडांना बेदम मार देऊन प्रतिमाची सुटका करतो. पण इकडे प्रतिमावरती जो हल्ला होत असतो तो सायलीला जाणवत असतो. सायलीला या सगळ्याचे पडसाद उमटत असतात.
सायली बेशुद्ध असते, पण आपल्या आईवरती आलेलं संकट तिला जाणवतं आणि सायली अस्वस्थ होते. सायली हालचाल करायला लागते. इकडे अर्जुन धावत येतो प्रतिमाला वाचवण्यासाठी, गुंडांना बेदम मार आणि आता इकडे अर्जुनला पाहताच गुंड त्याच्यावरती हल्ला करतात. अर्जुन खाली वाकतो आणि त्या गुंडाला उचलतो, धाडकन खाली फेकून देतो आणि प्रतिमाला वाचवण्यासाठी तो तिच्या बाजूने जातो. तोपर्यंत मागून येणारा आता मात्र वार अर्जुनवरती होणार तोपर्यंत प्रतिमा जोरात ओरडण्याचा प्रयत्न करते, अर्जुन अर्जुन. तिच्या तोंडून काहीतरी अस्पष्ट शब्द फुटतो, पण त्यावेळेला अर्जुन ते बघण्याच्या मनस्थितीत नसतो. अर्जुन आता त्या गुंडाला बेदम मार देतो, प्रतिमाची सुटका होते. आता या सगळ्यामध्ये सायलीला जाणवत असतं की आपल्याला काहीतरी आपल्यापासून कोणीतरी लांब जाते. सायली आता हळूहळू उठण्याचा प्रयत्न करत असते. या सगळ्यामध्ये चमत्कार व्हावा तशी सायलीची शुद्ध परत यायला लागली असते. इकडे अर्जुन दहीहंडी फोडायला वरती चढतो, तिकडे प्रताप म्हटल्याप्रमाणे आता मात्र सायली हळूहळू बरी होत असते. सायली ज्या वेळेला बरी होते त्यावेळेला रविराज, प्रताप आणि कल्पना हे तिघंजण हॉस्पिटलमध्ये असतात. सायलीला हळूहळू शुद्ध येत असतात. आता मात्र रविराज हादरतात, कारण इकडे त्याच वेळेला सायली आई बाबा हे दोन शब्द बोलत असते. आता सायलीचे आई बाबा नाही आहेत हे रविराजांना माहिती असलं तरीसुद्धा आता सायलीच्या तोंडून आई बाबा शब्द ऐकून रविराज हादरतात. सायलीच्या डोक्यावरती मायेने हात ठेवतात. इकडे प्रतिमाची वाचलेला असतो जीव, इकडे सायली आता पुन्हा बरी झालेली असते आणि आई बाबा म्हणत असते. या सगळ्यामध्ये सायलीची स्मृती परत येऊन प्रतिमाची वाचा परत येणार आहे आणि मालिका जबरदस्त ट्विस्ट घेणार.